मी राजकुमार स्वामी या ठिकाणी जिल्हा संघटक म्हणून शिंदे साहेबांचं काम करतो, शिंदे गटातून शिवसेना. या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील नागरिकांच्या जे काही रेशन संदर्भात अडचणी आहेत, तक्रार आहेत, त्या संदर्भात अनेक वेळा या ठिकाणी लोक येऊन गेलेत, परंतु त्यांच्या या ठिकाणी समस्या कुठल्याही प्रकारे सोडण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळं या अगोदरही मी तहसील कार्यालयामध्ये येऊन संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली, आजही चर्चा केली. याचबरोबर DSO साहेब, सरडे साहेब यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे की संबंधित मंगळवेढा तालुक्यातील रेशन संदर्भात ज्या काय अडचणी आहेत त्या अडचणी तात्काळ लवकरात लवकर सोडवाव्यात, यासाठी जवळजवळ 10 दिवसा अगोदर आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. परंतु आज देखील या ठिकाणी तालुक्यातील नागरिकांच्या रेशन कार्ड संदर्भातील अडचणी या ठिकाणी सोडवल्या गेलेल्या नाहीत. त्यामुळे आज पुन्हा तहसीलदार साहेबांच्या या ठिकाणी भेट घेतलेली आहे. या ठिकाणी नायब तहसीलदार मॅडम, स्वामी मॅडम या ठिकाणी उपस्थित होत्या, त्याचबरोबर कुलकर्णी साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनाही या ठिकाणी आजचा जो काय रेशन संदर्भातल्या जे काय अडचणी आहेत त्या ठिकाणी मांडल्या आणि त्यांना लवकरात लवकर या ठिकाणी सोडवण्यासाठी विनंती केलेली आहे. पुन्हा एकदा
इथं बरेचसे काही नागरिक आलेले आहेत परगावहून, त्यांच्या पण काही समस्या आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मला तुमचं नाव सांगा.
इथनं बिरापासून.
किती दिवस झालं तुम्ही इथं हेल्पट मारताय?
महिनाभर येत असतो सर.
बरं.
आपलं काय रेशन कार्डच लवकर भेटत नाही ना, त्यासाठी आम्ही सारखं हेलपाट घालून आज जयश्री बिराप्पा पडोळे शिवणगीची स्त्री चक्कर येऊन पडलेली आहे.
काय नेमकं काय होतंय? म्हणजे त्यांना
अधिकाऱ्याने बघितल्यामुळे अधिकाऱ्यांनी स्वतः आणलेले आहे. चक्कर ज्या ठिकाणी पडले त्यातनं आणले बघा.
स्वतःहून म्हणजे चक्कर येऊन जी महिला पडली त्याचे सुद्धा त्यांना वाईट वाटत नाही की बाबा पटकन काम करावं. त्यांची मानसिकता अजून पण कामाची नाही हे यावरून दिसून येत आहे. तर लवकरात लवकर हे काम मार्गी लावण्यासाठी आपलं नेमकं पुढचं पाऊल काय असणार आहे?
या ठिकाणी जे काय आपले संचारचे पत्रकार आहेत पुजारी साहेब यांच्यासमोर एक महिला या ठिकाणी चक्कर येऊन पडली, जी रेशन कार्डसाठी या ठिकाणी हेलपाटे मारते. पण अशा जर घटना आज पत्रकार आहेत म्हणून त्यांनी सांगितलं म्हणून ते समोर आलं आपल्यासमोर, परंतु अशा अनेक लोक आहेत की ज्याने दररोज येण्या जाण्यासाठी काय अडचणी येत असतात, कोण गाडीवरून पडतो, कोण काय कुठल्याही समस्येतून तो माणूस या ठिकाणी येतोय. पण अशा जे व्यक्ती आता या ठिकाणी रेशन कार्डसाठी येते त्या लोकांची समस्या या ठिकाणी सुटली पाहिजे, त्या लोकांना रेशन कार्ड या ठिकाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे. आज मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की जर मंगळवेढा तालुक्यातील नागरिकांचा जर रेशन कार्डचा प्रश्न जर 8 दिवसामध्ये नाही सोडला गेला तर या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करून या सर्व लोकांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत या ठिकाणी वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करून या ठिकाणी अधिकाऱ्यांची झोप उडण्याचं काम या ठिकाणी शिंदे गटाच्या वतीनं शिवसेना.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.